मेट्रोची कुलाबा वांद्रे सिप्झ या Metro 3 भूमिगत प्रकल्पाचं काम अगदी वेगानं सुरू आहे. सिप्झ आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ या दोन ठिकाणी भुयारीकरण पूर्ण केल्यानंतर Mumbai Metro Rail Corporation तर्फे आता माहीम ते दादरच्या shiv sena bhavan पर्यंतच्या भुयारीकरणाचा महत्वाचा टप्पा पूर्ण झाला आहे.
हे दृश्य आहे दादरमधलं. Mumbai Metro Rail Corporation अर्थात Metro 3 मार्गिकेसाठी माहीम इथल्या नयानगर लॉन्चिंग शाफ्टमधून भुयारीकरणास प्रारंभ करणाऱ्या कृष्णा 1 आणि कृष्णा 2 या TBM अर्थात टनेल बोरिंग मशीननं दादरच्या शिवसेना भवनापर्यंतचा महत्वाचा टप्पा गाठलाय. आणि या संपूर्ण भुयारीकरणात अभियांत्रिकी तज्ज्ञ आणि कामगार यांच्या 100 जणांच्या दोन तुकडीनं बेसाल्ट, टफ आणि ब्रेशिया यासारख्या कठीण खडकांना भेदत हा टप्पा पूर्ण केलाय. एकाच दिवशी जुळ्या बोगद्यातून दोनही TBMs बाहेर पडणं हे वैशिष्ट्य आहे. नयानगर लॉन्चिंग शाफ्ट माहीम इथून कृष्णा 1 आणि 2 TBM भूगर्भात उतरवण्यात आल्या होत्या. कृष्णा 1 TBM 21 September 2017ला तर कृष्णा 2 18 ऑक्टोबर 2017ला भूगर्भात उतरवण्यात आली. कृष्णा 1 द्वारे नयानगर माहीम पासून ते दादर मेट्रो स्थानकापर्यंत अप मार्गावर 2490 मीटर भुयारीकरण करण्यात आलं. तर TBM साठी 1779 इतक्या RCC cement रिंगचा वापर करण्यात आला. तर कृष्णा 2 द्वारे या डाऊन मार्गावर 2472 मीटर भुयारीकरण करण्यात आलं. या TBM साठी 1766 इतक्या RCC रिंगचा वापर करण्यात आला. कुलाबा वांद्रे सेप्स हा Metro 3 प्रकल्प भूमिगत असल्यानं या प्रकल्पाचं काम प्रारंभीपासूनच आव्हानात्मक, मात्र मार्गिकेचं काम जलद गतीनं करण्यात येत आहे. यापूर्वी सेप्स आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ या दोन ठिकाणी भुयारीकरण पूर्ण करण्यात आलं. आता दादरपर्यंतचं भुयारीकरण यशस्वीरित्या पूर्ण केलं. सध्या सगळ्या 17 TBMs मुंबईच्या भूगर्भात काम करतायत आणि 18 किलोमीटरपेक्षा अधिक म्हणजेच एकूण 35% भुयारीकरण पूर्ण झालंय. ही गती पाहता Metro 3 प्रकल्प नियोजित वेळेत पूर्ण होईल अशी चिन्ह आहेत. Meenakshi Mhatre, TV9 Marathi, Mumbai.